मला गद्दार म्हणाला होता, आता तोच गद्दार निघाला, गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशावर आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. अगोदर याचे याच लोकांशी अनैतिक संबंध होते, आता यानं घरोबा केला. महापालिकेत यानं केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू आहे. ही चौकशी लपवण्यासाठी यानं हा डाव टाकला. एकटं लढण्याची घोषणा यानं केली, आमचीही तयारी आहे. दानवे गोरंट्याल यांची तुलना केली खाटीक आणि बोकडाशी. गोरंट्याल यांच्या भाजप पक्षप्रवेशानं नाव घेतलेले दोन जण माझ्यासोबत आहेत. खोटा प्रचार करण्याची यांची सवय, खोतकर. आज दिनांक 31 रोजी गुरुवारी संध्याकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशावर खोतकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मला शिवसेना प्रवेशावेळी गद्दार म्हणाला होता, आता तोच गद्दार निघाला, अशा शब्दात खोतकर यांनी गोरंट्याल यांचा समाचार घेतलाय. अगोदरच याचे या लोकांशी अनैतिक संबंध होते, आता यानं त्यांच्याशी घरोबा केला, अशी टीकाही खोतकर यांनी भाजप आणि गोरंट्याल यांच्यावर केली. महापालिकेत यानं केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू आहे. ही चौकशी लपवण्यासाठी त्यानं हा डाव टाकला असल्याचं खोतकर म्हणाले. एकटं लढण्याची घोषणा यानं केली, आमचीही तयारी आहे, असं म्हणत खोतकर यांनीही महापालिका निवडणुकीत एकला चलोरेचे संकेत दिले. रावसाहेब दानवे आणि गोरंट्याल यांची तुलना खोतकर यांनी खाटीक आणि बोकडाशी केली असून खाटीक आधी बोकडाला आणतो, नंतर खाऊ घालतो आणि नंतर कापतो असं म्हटलंय. गोरंट्याल यांच्या भाजप पक्ष प्रवेशाबाबत नाव घेतलेले दोन जण माझ्यासोबत आहेत. खोटा प्रचार करायची यांची सवय असल्याचा निशाणा खोतकर यांनी गोरंट्याल यांच्यावर लगावला आहे.
अखेर जालन्याचे माजी आमदार यांचा प्रवेश झाला. खरं तर त्यांना या नवीन वाटचालीला माझ्या शुभेच्छा आहेत. पण तुम्हाला आठवतं आहे, ज्यावेळेस मी स्वतः मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता, धनुष्यबाणासोबत राहिलो होतो, त्यावेळेस या महाशयाने गद्दार म्हणून माझा उल्लेख केला होता. मग खऱ्या अर्थाने आज गद्दार कोण आहे? काँग्रेसने एवढं दिलं त्यांना, एवढी वर्ष आमदारकी दिली, नेतेपद दिलं, तर खऱ्या अर्थाने गद्दारी की कोणी केलेली आहे? त्यामुळं खऱ्या अर्थाने गद्दार तर आता हेच या ठिकाणी आहे. मी बघितलं की यांचे संबंध अगोदर तर या लोकांशी होतेच, ते अनैतिक होते. आत्ता यांनी घरोबा केला. मला असं वाटतं की या ठिकाणी लग्न एकाशी करायचं आणि संसार एकाशी करायचा, अशा प्रकारची नीती या लोकांची या ठिकाणी राहिलेली आहे.
खरं तर याची कल्पना आहे, यांनी प्रवेश काँग्रेसमध्ये काय केला याची कल्पना यांना आहे. नगरपालिकेची चौकशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लागलेली आहे. त्यांचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी त्यांनी हा डाव या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं काही असो, आता पक्षात आले त्यांचं स्वागत तर आम्ही केलेलंच आहे, परंतु आता स्वतः आम्ही नाही केलं, त्यांनी घोषणा केली की आम्ही एकटे लढू. ठीक आहे, मोठा मैदान पुढं आहे, आमची तयारी आहे. सुरुवात आम्ही नाही केली, सुरुवात तुम्ही केली. मला एक गोष्ट आठवते की एक बोकड असतो आणि एक खाटीक असतो. खाटीक काय करतो, बोकडाला आणल्यानंतर चारा टाकतो. बोकड खुश होतो खूप, किंवा आपल्याला खायला चारा भेटला. मग तो नंतर तोच खाटीक त्या बोकडाला कापतो. म्हणजे अशा प्रकारची अवस्था यांची आता या ठिकाणी होणार आहे. मला असं वाटतं की निश्चितपणे आगे आगे देखो क्या होता है, आम्ही समर्थ आहे. आणि आज या ठिकाणी आमच्या या दोन सहकार्याचं या ठिकाणी प्रवेशामध्ये नाव उल्लेख केला गेलेला आहे. हे दोघेही माझ्यासोबत आहेत. अशाच पद्धतीनं खोटा प्रचार ही मंडळी करते, त्यामुळं मी या गोष्टीचा निषेध करतो आणि खरं तर यांच्याविषयी मी वेगळी पत्रकार परिषद घेईन आणि बोलेन. Thank you.